चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा.
1 मार्च जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. पत्नीला ठार मारणा-या आरोपी पतीस जन्मठेपेची शिक्षा. जालना, दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी मा. प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश, जालना मा. श्रीमती V. M. Mohite madam यांनी आरोपी किशोर कचरू नावकर, वय 38 वर्ष, रा. ढासला, ता. बदनापूर, जी. जालना या आरोपीस पत्नी कविताचा खून केल्याप्रकरणी कलम 103(1) भा. न्य. सम मध्ये जन्मठेपेची शिक्षा व 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास एक वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली. घटनेची थोडक्यात हकीकत अशी की, सदर प्रकरणातील मयतनामे कविता किशोर नावकर ही आरोपी किशोर यांची पत्नी असून तिचे चारित्र्यावर संशय असल्याचे कारणावरून 30 दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी तिचे माहेर कंडारी खुर्द, ता. बदनापूर येथून आई वडिलांचे घरून गावी ढासला येथे जात असताना रस्त्यात दुपारी 11:00 ते 02:15 वाजेच्या दरम्यान कंडारी ते मालेवाडी जाणारे रस्त्यावर गट क्रमांक 404 मधील शेत जमिनीजवळ मोठा दगड घेऊन कविता हिचे डोक्यावर व इतर ठिकाणी मारून तीस रक्तबंबाळ करून जीवे ठार मारले. म्हणून सदर प्रकरणी फिर्यादी कारभारी लिंबाजी सोनवणे यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन बदनापूर येथे गुन्हा क. 377/2024 कलम 103(1) भा. न्य. सम प्रमाणे गुन्हा दाखल होऊन संपूर्ण तपासांती मा. न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सरकार पक्षातर्फे सदर प्रकरणात एकूण 07 साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार विठ्ठल गणपत राठोड, पंच साक्षीदार डॉ प्रगीत व डॉ संजय गोरे व इतर साक्षीदार तसेच तपासिक अधिकारी DR Chaure, police उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. तसेच पोलीस स्टेशन बदनापूर येथील प्रभारी अधिकारी श्री सुदाम भागवत, पोलीस निरीक्षक व तत्कालीन श्री मच्छिंद्र सुरवसे, पोलीस निरीक्षक, बदनापूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मा. न्यायालयापुढे सरकार पक्षातर्फे आलेला साक्षी पुरावा व दोन्ही बाजूचा युक्तिवाद लक्षात घेऊन मा. प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश, जालना मा. श्रीमती V. M. Mohite madam यांनी आरोपी किशोर कचरू नानूकर, वय 38 वर्ष, रा. ढासला, ता. बदनापूर, जी. जालना या आरोपीस पत्नी कविताचा खून केल्याप्रकरणी कलम 103(1) भा. न्य. सम मध्ये जन्मठेपेची शिक्षा व 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास एक वर्ष कारावासाची शिक्षा ठोठावली. प्रकरणात सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता ॲड अशोक डी. मते यांनी काम पाहिले व कोर्ट पैरवी व जिल्हा सरकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी मदत केली. यूट्यूब चॅनल लोक तुफान संपादक अशफाक पटेल. सबस्क्राईब, लाईक, शेअर करे.